शनिवार आणि रविवार आला की पावसात चिंब भिजण्याचे वेध लागायला लागतात. मग याच पावसात मुक्त हस्तानं होणारी निसर्गाची उधळण आणि त्यासोबत छत्रपती शिवाजी महाराजांचा तेजोमय इतिहास सोबत असला की काही विचारायलाच नको. पण हे सगळं तुम्हाला अनुभवायचं असेल तर थेट kolhapur जिल्ह्यातल्या किल्ले पारगडावर तुम्हाला जावं लागेल. निसर्गाने समृद्ध पण काहीशा दुर्लक्षित अशा पारगडची अनोखी सफर घडवली आहे आमचा प्रतिनिधी संदीप राजगोळकरनं.
हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन केलं ते गड किल्ल्यांच्या आधारावर आणि हेच गड किल्ले आजही इतिहासाची साक्ष देत आहेत. आणि मी अशाच एका किल्ल्यावर आहे आणि हा किल्ला आहे kolhapur पासून जवळपास एकशे ऐंशी किलोमीटर अंतरावर किल्ले पारगड. अर्थातच या ठिकाणी स्वराज्य हे पार झालं होतं, त्यामुळेच या किल्ल्याला नाव पारगड असं देण्यात आलं आलं. आणि आपण बघतो ह्या दोन कमानी आहेत या किल्ले पारगडावरच्या, आजही दिमाखामध्ये या ठिकाणी उभ्या आहेत, भगवे झेंडे फडकत आहेत. आणि पलीकडे जर नजर टाकली तर या ठिकाणी तुरळक वस्ती आहे आणि तानाजी मालुसरेंचे जे मालुसरेंचे जे वंशज आहेत ते आजही वंशज या किल्ल्यावर वास्तव्याला आहेत. जुनी पिढी जी आहे ती आजही वास्तव्याला आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तर साली हा किल्ला वसवला होता. आणि आपण बघतोय हा मंदिराचा एक कळस, भवानी मातेचं मंदिर आहे या किल्ल्यावर आणि याच किल्ल्यावरचा हा आपण बघतोय कळस. आणि त्याच्या पलीकडे जर आपण बघितलं, मी म्हटल्याप्रमाणे स्वराज्य पार झालं, झाडांच्या पलीकडे आपल्याला अतिशय दाट धुकं या ठिकाणी दिसतंय. पलीकडचं खरं तर कॅमेराच्या व्हिजिबिलिटी प्रमाणे आपल्याला दिसू शकत नाही, पण हा जो आपण समोरचा भाग बघतोय हा सगळा कोकणचा भाग आहे. म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा, kolhapur जिल्हा, गोवा आणि कर्नाटक या सगळ्या प्रदेशांच्या मध्यभागावर हा किल्ला वसलेला आहे. आणि याच किल्ल्याची ही झाली पश्चिमेकडची बाजू. आणि जर पूर्वेकडची बाजू बघितली तर या ठिकाणी आपल्याला एक आल्हाददायक किंवा नयनरम्य आपण दृश्य म्हणू शकतोय, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत सध्या. आणि आपण बघतोय दाट धुक्यामध्ये ही घनदाट अशी वनराई दिसते, वृक्षसंपदा दिसते. आणि समुद्र सपाटीपासून या किल्ल्याची जी उंची आहे ती सातशे अडतीस मीटर मीटर इतकी आहे. आणि आज ही अनेक इतिहासाची जी साक्ष आहे ती साक्ष या किल्ल्या हा किल्ला देतोय. आणि आपण जर बघितलं तर छोटे मोठे जे धबधबे आहेत ते सगळे धबधबे याच ठिकाणावरून वाहत आहेत आणि अनेक पर्यटक या किल्ल्याला भेट देत असतात. पण ज्याप्रमाणे इतर किल्ले जसे प्रकाश झोतात आले तशा पद्धतीने मात्र किल्ले पारगड हा आला नाही. पण अनेक वैशिष्ट्य आहेत या किल्ले पारगडावर, किल्ले पारगडाच्या अनेक विहिरी आजही या पारगडावर आहेत आणि बारा महिने या सगळ्या विहिरींना पाणी असतं. आणि आपण समोर झाडीमध्ये डोंगराच्या पलीकडे जो जलसाठा दिसतोय हा तिलारीचा जलसाठा आहे. आणि या बाजूला काही अंतरावर कर्नाटक राज्याची हद्द लागते. आणि आपण बघतोय माझ्या पाठीमागं पांढरं शुभ्र आकाश दिसतंय आणि त्याच्यावरती काळ्या रंगाचा जो भाग दिसतोय म्हणजे जे पावसाचे सगळे ढग दिसत आहेत, ह्या बाजूला आहे गोव्याचा प्रदेश, गोवा राज्य. अर्थातच या सगळ्या सह्याद्रीची जे पर्वतरांग आहे त्या पर्वतरांगांमध्ये वसलेला हा किल्ले पारगड आहे. आणि या ठिकाणी स्वराज्य पार झालं होतं म्हणून महाराजांनी या किल्ल्याला नाव दिलं होतं. आणि आज ही इतिहासाची साक्ष देत हा किल्ला पा ऊन असेल, वारा असेल, पाऊस असेल, या सगळ्यांचं सगळ्या म्हणजे सहन करत आज हा किल्ला दिमाखामध्ये या ठिकाणी उभा आहे. आणि अतिशय नयनरम्य असा परिसर आहे. पर्यटनाच्या दृष्टीने देखील किल्ले पारगड हा प्रसिद्ध आहे. त्यामुळे तुम्हाला जर वर्षा पर्यटनाचा अनुभव घ्यायचा घ्यायचा असेल, वर्षा पर्यटन लुटायचं असेल, पाऊस लुटायचा असेल आणि त्यातच छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला जर जपायचं असेल, इतिहास जर स्मरणात आणायचा असेल तर नक्कीच या पारगडाला एकदा तर भेट द्यावीच लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, I B N Lokmat, किल्ले pargad, Kolhapur.